Hello friends, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत. मी आणखीन आंघोळ केलेली नाही आहे, कारण मला गहू चाळायचे तर गव्हामध्ये थोडेसे किडे लागत आहेत त्याला, त्याच्यासाठी मला ते गहू चाळायचे, त्याच्यामुळे आंघोळ केली नाही मी आणखीन. तर नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा वगैरे झालेला आहे, सगळं झालेलं आहे. गहू चाळायच्या नंतर मला करायची आहे करायची आहे करायची आहे आंघोळ. तर आमचे मिस्टर तर सकाळीच गेले कामाला, किती आठ वाजता गेले आज. त्याच्यानंतर काय मला दिवसभर काय जे काम असेल ते करायचं आणि बसायचं, मोबाईल बघायचं, बस एवढंच काम आहे. तर चला घेते आता मी पटपट गहू चाळून. तर इथं घेतलेले आहेत गहू, त्याच्यात चाळल्यानंतर ह्या पोत्यात टाकायचेत आणि ह्या प्लेटामध्ये चाळायचेत. जे काही किडे असतील ते पाण्यात पडतील त्याच्यामुळं, आणि ते चाळणी आहे. तर फायनली एवढे गहू जे आहेत ते चाळून झालेले आहेत. तर आता पटकन आंघोळीला पाणी ठेवते, अवतार फारच खराब झाला माझा, आणि आंघोळ करून घेते लगेच, फ्रेश होते. आंघोळ तर झाली, पण आता आमचे मिस्टर येत आहेत, सकाळी लवकर गेले होते पण इकडची ट्रिप आल्यामुळं येत आहेत घरी आता. तर मी मला पण जायचं आहे रोडला, कारण गिरणीतून दळण वगैरे आणायचं आहे, काल ठेवलं होतं, त्यांना एवढं सगळं आणता येणार नाही, खालून पाण्याचा जार पण घेऊन यायचं आहे, त्याच्यामुळं मला पण खाली जावं लागणार आहे. तर तसंच chikan पण आणायचं आहे, आज सुक्कं chikan असणार आहे आमच्या घरी. तर चला जाऊयात. केस वगैरे ओलीच आहेत, धूळ सगळी त्यात गव्हामधली माझ्या डोक्यात गेली होती, त्याच्यामुळं डोकं धुवावं लागलं. पाच मिनिटं थांबते आणि मग जाते लगेच खाली, केस वाळवून जराशी. चला निघाले मी खाली, केस वाळवले नाहीत, ओले तसेच ठेवलेत, आल्याच्या नंतर वाळतील. त्या नादात व्हिडिओ राहिला का नाही काढायचा माझा, ते उगाच डिस्टर्ब करते तर मधी मधी. पुढे जाय आई गई बाबू, आगे चलने का
आता कुठं? हा
मधी होय, तिकडं पुढं होय, तिथून दळण घ्यायचंय,
हा द- दळण मग आणतो की कुठं लय लांब आहे, इथंच आहे की तेव्हा.
कोथिंबीर पण घ्यायची होती. हा तिथलं दिसणं झालंय कुणीच ओपन भाजीवाले. नसता गाडी राहू द्या इथंच कुठेतरी, आपण जाऊयात चालत. भूक लागली मला.
बघ मग भाऊ वा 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 वा
हो की तिथंच लावा कुठतरी गाडी,
राहू दे आता चल.
कशाला उगाच थांबा इथं लावा समोर त्या स्कूटी पाशी. आलात का ना आपण उगीच धरा हा गाजर. भूक लागली मला तर आता.
जाड्या माणसाला किंमत आहे का मग?
काय म्हणायचंय का तुम्हाला?
कुठं काय काय
हम्म? कोण शहाणा आणि कोण येड? मला येड म्हणायला काय खूप
कसं आहे गप्प गौरी.
आणि मला येड म्हणायला म्हण. तर फायनली आलो आम्ही आता घरी. तुम्हाला दाखवते आम्ही काय काय खरेदी केली. तर इथे घेतलेले आहेत गाजर. गाजर आम्हाला वीस रुपये किलो भेटलेत, त्याच्यामुळे एक किलो घेतले. टोमॅटो घेतले अर्धा किलो, एक पार्ले बिस्किट घेतला, एक मेथी घेतली, अंडे घेतले, कोथिंबीर घेतली, ह्याच्यात घेतलेत क्रीम रोल, इथे घेतलाय फ्रूट ब्रेड आणि ह्याच्यात मसाला पुडे आणि chikan. मला पटकन आता स्वयंपाक करते. पहिल्यांदा क्रीम रोल खाणार आहे कारण भूक लागली मला, दुपारचं जेवण केलेलं नाही आणखी, त्याच्यामुळे. ऐ धराव ग ए
नको
का ग नकटू,
नको मला.
धर डबू धर धर, माझ्या एकटीसाठी घेतले मी.
हम्म.
हम्म करून
घे.
धराव ग ए माणूस सगळं इनवाय लागले तर
आम्ही तसं करतो तवा नाही.
आम्ही आम्ही बी तसंच करतो.
नको मला.
धराव ग मिस्टर, भूक लागली एकतर.
खा की मग तू खा खा.
धरा धरा, नको पहिलं खा. बघा बरं सांडलं का नाही. नको धरा पहिलं तुम्ही. आकर आ आ मोठा आकार एवढं जाईल तोंडात तेवढं. आ गुड. सगळं मिशीला दाढीला, सगळं अंगावर. छान आहे, छान आहे मिस्टर.
हो.
व्हिडिओ चालू केला की ढेकर द्या ना तुम्ही. तर घेतलेला आहे आम्ही आता चहा आणि ब्रेड. घ्या चला, थंड व्हायला. ऐ नुसते शॉर्ट व्हिडिओ बघा. तर इथं chikan जे आहे ते धुवून घेतलेलं आहे. इथं टोमॅटो कट केले, कांदा, कोथिंबीर, तेजपत्ता आणि लवंग एवढेच घेतले मी. टाकते भाजीला फोडणी. डायरेक्टच करणार आहे मी, शिजवून पहिलं घेणार नाही, ग्रेव्ही करायची. तर फायनली माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. चपाती, भाकर, भाजी. तर अशी केलेली आहे भाजी, त्याच्यात आहे भात, इथं आहे चपाती भाकरी. मिस्टरांचं जेवण चालू आहे. कसे झाले?
जरा वेगळी.
बरं, तर चला करतो आम्ही आता जेवण. मस्त झालेली आहे भाजी पण, सुक्क पूर्ण अशी केलेली आहे. वॉटर म्हणजे सूप, पाणी काहीच नाही. तर माझा ना रात्री व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता, तर त्याच्यामुळे मी आता व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि त्याच्यासोबतच आणखीन एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे की तुम्हाला माहितीच आहे की आपण तीन चार महिने झालं गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर, आणि गाडी घेतल्यामुळे आपण ट्रॅव्हल एजन्सी चालू केलेली आहे ज्योती टूर्स अँड ट्रॅव्हल्स म्हणून. जर तुम्हाला भारतामध्ये कुठेही फिरायचं असेल, कुठेही जायचं असेल तर तुम्ही ज्योती टूर्स अँड ट्रॅव्हल्सला नक्की व्हिजिट करू शकता. मी नाव नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे आणि इथं साईडला एक फोटो पण देते. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही त्या नंबरवर करू शकता. तुम्हाला आता आता जसं की उन्हाळा चालू होणारच आहे, तर त्याच्यामुळं खूप जण तर ट्रिप प्लॅन करतच असतील कुठं कुठं जाण्याचं, गोव्याला, महाबळेश्वरला, लोणावळ्याला. तर तुम्ही आपल्या ज्योती टूर्स अँड ट्रॅव्हल्सला व्हिजिट करू शकता आणि गाडी तुम्हाला एकदम व्यवस्थित टॉप कंडिशनमध्ये भेटेल आणि ड्रायव्हर म्हणजे माझे मिस्टरच असणार आहेत, तर त्याच्यामुळे ड्रायव्हरचा पण काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे त्यांना काही व्यसन वगैरे पण नाही आहे, काहीच म्हणजे काही सुद्धा नाही. तर तुम्ही एकदम व्यवस्थितपणे ट्रॅव्हल करू शकता. आणि आपण जे काल सुक्का chikan ची भाजी बनवली होती तर त्याच्या रेसिपीचा व्हिडिओ चॅनलवरती आलेला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर त्याची पण मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तो पण व्हिडिओ नक्की बघा. आणि तुम्हाला कसा वाटला तो व्हिडिओ, रेसिपी आवडली का नाही ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा.